बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भुईबावडा रिंगेवाडी येथे पुणे - पणजी बस कलंडली असून या अपघातात चार जण जखमी झाले आहेत. भुईबावडा रिंगेवाडी येथे पुणे - पणजी बस कलंडली असून या अपघातात चार जण जखमी झाले आहेत. जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल घटनास्थळी दाखल होत पोलीस व स्थानिकांकडून मदत कार्य सुरू आहे. या अपघातात सुदैवानं मोठा अनर्थ टळला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.